गेले दोन दिवस ठाणे शहराला संततधार पावसाने अक्षरशः झोडपून काढला आहे. आज सकाळपासून पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली असली तरी शहरावरील संततधार पावसाची बरसात मात्र सुरू आहे. कालच्या एका दिवसामध्ये ठाणे शहरामध्ये एकशे सत्तेचाळीस मिलीमीटर एवढा पाऊस पडला. त्यामुळे प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे एकंदर तेवीस कंप्लेंट प्राप्त झाल्या. आठ ठिकाणी वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या, तर काही ठिकाणी फांद्या पडण्याच्या घटना देखील घडल्या. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन विभागाला काल मोठ्या प्रमाणात काम होतं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. काल दुपारी अकरा वाजण्याच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे माहिती मिळाल्यानुसार नितीन कंपनीजवळील रॉयल चॅलेंज हॉटेलच्या समोर दहा ते पंधरा फूट लांबीची आणि सात ते आठ फुटी उंचीची नाल्याची भिंत कोसळण्याची घटना घडली. त्यामुळे ताबडतोब आपत्ती व्यवस्थापन विभागाने या ठिकाणी धाव घेतली. या संपूर्ण घटनेत कोणालाही दुखापत झालेली नसली तरीही या ठिकाणी काही काळ मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरल्याचं चित्र बघायला मिळालं होतं. शहरामध्ये ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. आज सकाळपासून दुपारी तीन वाजेपर्यंत नऊ मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. गेल्या वर्षी आजच्या तारखेपर्यंत एक हजार सातशे सदतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, तर यंदाच्या वर्षी आजच्या तारखेपर्यंत म्हणजे बावीस जुलैपर्यंत एक हजार सातशे एकोणपन्नास मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.